जिल्ह्यातील पाथरी येथील PPL मैदानावर बौद्ध व मातंग समाजाचा संवाद मेळाव्याचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या ते आमदार बाबाजानी दुराणी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. प्रमुख वक्ते म्हणून प्रकाश इंगळे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून आझाद क्रांती सेना प्रमुख राजेश घोडे, ॲडव्होकेट DB Nisargandh, लाल सेना प्रमुख गणपत भिसे, सदाशिव थोरात, श्याम ढवळे, आनंद धनले, जिजाभाऊ साळवे, रामेश्वर पंडित, राहुल ब्रह्मराक्षे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या मेळाव्यात बौद्ध व मातंग समाजातील अडीअडचणीसह विविध विषयावर संवाद साधण्यात आला व प्रतिगामी शक्तीवर विजय मिळवण्यासाठी एकत्र येण्याचे मेळाव्याचे येण्याचे आवाहन मेळाव्यात करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी दादाराव गवारे, विशाल साळवे, परमेश्वर गवारे, बालासाहेब खोपे, भैया गायकवाड, श्रीमंत डोंगरे, सिद्धार्थ भदरगे, प्रमोद ढवळे, विठ्ठल कदम, दीपक गवारे, विलास कांबळे, कमलाकर ढवळे, महेंद्र गायकवाड, विलास ढवळे, प्रशांत साळवेसह आदींनी परिश्रम घेतले.
किंवा सरकारचा त्याला एक पाठिंबा असल्यासारख्या गोष्टी महाराष्ट्रात घडलेल्या आहेत, आपण बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये दलितांच्या मुलांच्या शिष्यवृत्ती मिळत नाही आहेत. दलितांच्या जे शेतकरी शेतमजूर खेड्यामध्ये राहतात तिथं जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. मग त्या जिल्हा परिषदेच्या शाळा 1,500 शाळा महाराष्ट्रातल्या बंद करण्यात आलेल्या आहेत. त्या का बंद केल्या? आणि तुम्हाला जर आमच्या शाळा बंद करायच्या असतील तर तुम्ही इंग्लिश स्कूल आणि कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलचं शिक्षण आमच्या मुलांना द्या ना. तुमच्या मुलं परदेशामध्ये शिकतात, इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात, कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात आणि आमच्या पोरांनी जिल्हा परिषदच्या शाळेत ही शिकायचं नाही, ही कुठली नीती आहे? आणि काल म्हणे मुख्यमंत्र्यांनी काय एक योजना आणली आणि 10वी नापास 10वी पासचे पोरं जिल्हा परिषद शाळेवरती निवडी केले. काय तुम्हाला करायचं आहे काय? तुम्हाला इथं या देशामध्ये येणाऱ्या मल्टीनॅशनल कंपन्या चालवण्यासाठी जी मजूर लागणार ती मजूर निर्माण करायचीत का? दहावी नापासचा विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये तो सहशिक्षक म्हणून काहीतरी घेतला आता त्यांनी, ट्रेनिंग शिक्षक म्हणून, तर तो शिक्षण देणार आहे विद्यार्थ्यांना, मुलांना तो काय शिकवणार आहे? म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक आम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
पेठ तालुका आहे, त्याच्यानंतर मानवत तालुका आहे आणि त्याच्यानंतर परभणी ग्रामीण आहे. चारही मतदारसंघातले चारही तालुक्यामध्ये दलित आणि मातंग समाज, बौद्ध आणि मातंग समाज याचा एकत्र मतदान महाविकास आघाडीच्या पाठीमागं यावा ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी मुसलमानांच्या मताला जेहाद मत असं व्यक्त केलेलं आहे. आपली आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर?
ते असं बोलल्याशिवाय जहाद मत, हिंदू मुसलमान, मंदिर मस्जिद, त्याच्यानंतर ह्याच्यावर बी नाही जमलं तर भारत पाकिस्तान, असं बोलल्याशिवाय भारतीय जनता पक्षाला, जातीवादी लोकांना मतदान मिळत नाही. हे लोकांनी आधीच विशालगडामध्ये हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, मोहम्मद पैगंबरच्या बारे में अपशब्द वापरून शांतता बिघडण्याचा प्रयत्न केला. नारायण राणाचा मुलगा निलेश राणे सातत्याने मुसलमानाच्या विरोधात अपशब्द वापरतात. हे कशामुळे करतात की निवडणूक आले, हे निवडणूकमध्ये हिंदू आणि मुसलमानामध्ये दरी निर्माण करायची. पण हे देशामध्ये गल्ली से दिल्लीपासून हिंदू आणि मुसलमान दोन्ही शहाणे झाले आणि लोकांना कळू लागला की आता हे मूळ मुद्देपासून लोकांना लांब ठेवायचा, महागाईपासून लांब ठेवायचा, शेतकऱ्या प्रश्नापासून लांब ठेवायचा, शेतीमालाच्या भावापासून लांब ठेवायचा आणि जाती धर्माच्या नावाखाली मतदान घ्यायचा, हे याच्या मागे RSSचा मोठा षडयंत्र आहे. आणि हे निवडणूकमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मिळून हे सरकारला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे विधानसभा आपले महाविकास आघाडीचे सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होऊ शकते का?
100%. हे पांढरे काळे देगावरची पांढरी रेघ आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 200 जागा जवळजवळ महाविकास आघाडीचे निवडून येणार आहे. आणि हे सरकार फक्त आचारसंहिता लागूपर्यंत 15 दिवसाचं सरकार आहे. याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सरकार येणार आहे, याच्यात काही संशय बाळगायचं काम नाही.
धन्यवाद.